नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं योजना मास्टर मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कॅटेगिरीनुसार कोणत्या जिल्ह्यात पोस्ट ऑफिसच्या किती जागा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशीच माहिती मिळवण्यासाठी. तर मित्रांनो, पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर. तिथं एस टी कॅटेगरीला जागा आहेत आठ, एस सीला आहेत चार, ओ बी सीला आहेत वीस, ई डब्ल्यू एसला आहेत आठ आणि टोटल जागा आहेत मित्रांनो त्या ठिकाणी त्र्याहत्तर. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे अकोला. त्या ठिकाणी एस टी कॅटेगरीला आठ जागा आहेत, एस सीला आठ जागा आहेत, ओ बी सीला अठ्ठावीस जागा आहेत, ई डब्ल्यू एसला सात जागा आहेत आणि टोटल जागा आहेत एकशे पाच. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे अमरावती. त्या ठिकाणी एस टी कॅटेगरीला जागा आहेत सात, एस सीला आहेत वीस, ओ बी सीला आहेत पंधरा, ई डब्ल्यू एसला आहेत चोवीस आणि टोटल जागा आहेत एकशे बत्तीस. मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यात सर्वाधिक जास्त जागा आहेत तीनशे पंचवीस. एस टीसाठी पंचवीस जागा आहेत, एस सीसाठी एकतीस जागा आहेत, ओ बी सीसाठी सत्याऐंशी जागा आहेत, ई डब्ल्यू एससाठी तीस जागा आहेत आणि टोटल जागा आहेत मित्रांनो तीनशे पंचवीस. मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यात सर्वात जास्त जागा आहेत सत्याऐंशी मित्रांनो ओ बी सीसाठी आणि त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात पण एकोणतीस जागा आहेत ओ बी सीसाठी. आपण जर एस टी कॅटेगरीचं बघायला गेलो तर एस टी कॅटेगरीच्या सर्वात जास्त जागा या चंद्रपूर जिल्ह्यातच आहेत पंचवीस. एस टी कॅटेगरीला गोवामध्ये पण चांगल्या जागा आहेत, तेरा जागा आहेत, एस सीला झिरो आहेत, ओ बी सीला पंधरा आहेत आणि ई डब्ल्यू एसला एकवीस जागा आहेत आणि टोटल जागा आहेत एकशे तेहतीस जागा आहेत त्या ठिकाणी. तुम्हाला जर अशाच माहितीचे पी डी एफ हवी असतील तर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. त्या ठिकाणी मी असेच पी डी एफ टाकत असतो. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. एस सी कॅटेगरीसाठी सर्वात जास्त जागा नागपूर महसूलमध्ये आहेत, सत्याहत्तर जागा आहेत. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माहितीसाठी आपला टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा आणि तुम्हाला जर पी डी एफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी ही पी डी एफ देऊन देईल, तिथं जाऊन तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकता.